तो त्या शब्दाचं नाव बाप आहे. काय त्या शब्दाचं नाव? बाप आहे. अहो, मला भूक लागली म्हणून पाकिटातून हात घालून एक रुपया देणारी आई आपल्या लक्षात राहते, परंतु माझ्या मुलाला नोकरी लागलीच पाहिजे याच्याकरिता पंचवीस पंचवीस लाख रुपयाची बॅग हातामध्ये घेऊन लाख साहेबांपुढे लाचारपणे विनंती करतो. तो बाप किती मुलांच्या लक्षामध्ये राहिला, आपल्याला विचार करावा. आई आई मला भूक लागली म्हणून दोन टाइमचं जेवण देणारी आणि पाकिटातून हात घालून एक रुपया देणारी आई आपल्या लक्षात राहते, परंतु ज्या बापानं आपल्यासाठी दहा एकर जमीन विकत घेऊन ठेवली तो बाप किती मुलांच्या लक्षामध्ये राहिला, आपल्याला विचार करावा लागेल. अहो, तरी आपण सर्वजण शिकलेली मंडळी आहात ना? जा ना एखाद्या वृद्धाश्रमामध्ये, तिथे तुम्हाला पंचवीस तीस लोक पाहायला मिळतील. त्या लोकांना विचारा, अहो तुमचा मुलगा काय काम करतो? ते सन्मानाने सांगतील, माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा वकील आहे. अजून भाग्य आहे एकाही शेतकऱ्याच्या ऐवजी वृद्ध आश्रमामध्ये गेला नाही, हे शेतकऱ्याचं भाग्य.
वा वा.
अहो बघा, आई आता तुम्ही बघितलं तरी महिला मंडळीच्या कपाटामध्ये पन्नास तरी साड्या सापडतील, आपल्या आईच्या कपाटामध्ये निदान पन्नास तरी नव्या साड्या सापडतील, परंतु महिन्याला पन्नास हजार रुपये पगार आमचा बाप कमवतो, स्वतःला मात्र पन्नास रुपयाचं फाटकं बनेल सुद्धा घेतलं, असा तो आमचा बाप होता. अरे माझ्या मुलाला नोकरी लागली, माझ्या मुलाला नोकरी लागली म्हणून अर्ध्या गावाला पेढे वाटणारी आई आपल्या लक्षात राहते, परंतु माझ्या मुलाला नोकरी लागलीच पाहिजे याच्याकरिता पंचवीस पंचवीस लाख रुपयाचे बॅग हातामध्ये घेऊन लाख साहेबांपुढे लाचारपणे विनंती करतो, तो बाप किती मुलांच्या लक्षामध्ये राहिला, आपल्याला विचार करावा लागेल. अरे आमचा बाप जर वारला ना तर कोठ्यामध्ये एक बांधलेला बैल होता, त्या बैलाने दिवसभर चारा खाल्ला नाही, त्या बैलाने दिवसभर पाणी पिले नाही. आमच्या बापाच्या प्रीताकडे पाहून प्रीताकडे पाहून चार पायचा मुका बैल हंबरला, त्या बैलाला सुद्धा वाटलं महाराज माझा मालक मला सोडून गेलाय. आमच्या बापाच्या प्रीताकडे पाहून चार पायचा मुका बैल हंबरला, त्या बैलाला सुद्धा वाटलं महाराज माझा मालक मालक मला सोडून गेलाय. पण दोन पायचा काळजाचा तुकडा जर हंबरत नसेल ना, तेव्हा त्या बापाच्या जीवाला काय वाटत असेल, काय वाटत असेल. अरे सचिन तेंडुलकर, विराट कोहली, रोहित शर्मा यांनी या स्टंपापासून तर नॉन स्टंपापर्यंत शंभर धावा पूर्ण केले की आम्हाला आनंद होतो, आम्हाला टाळी वाजवावीशी वाटते. परंतु शेतामध्ये वखारीच्या लाखो धावा आपला बाप पूर्ण करतो, तुझ्या लक्षात कधी आलं भल्या माणसा, कधी आलं तुझ्या लक्षात, कधी आलं तुझ्या लक्षात?
वा वा.
कधी आलं तुझ्या लक्षात? अरे आपला बाप आपल्यासाठी काय काय करत नाही. का शेतकऱ्याच्या बापाला आत्महत्या करावी लागते? का बापाच्या मनामध्ये विचार येतो की मी आत्महत्या केली पाहिजे का? अरे आमचा बाप जेवायला बसला ना तर भाऊ टीव्ही पाहत पाहत म्हणतो, बाबा तुम्हाला आमच्यासाठी काहीच कमवता आलं नाही. त्या मुलाचं ऐकून मुलगी सुद्धा म्हणते, बाबा तुम्हाला आमच्यासाठी काहीच कमवता आलं नाही. त्यावेळेस त्या बापाच्या जीवाला काहीच वाटत नाही. परंतु ते जेवणाचं ताट उचलण्याकरिता ज्यावेळेला त्याची बायको येते आणि म्हणते, मुलांनो तुम्ही तर वीस वर्ष झाली आलात, मी तर पंचवीस वर्ष झाली यांच्यासोबत संसार करते आला, माझ्यासाठी काही कमवता आलं नाही तर हा तुमच्यासाठी काय कमवतो? असं ज्या वेळेस आई म्हणते ना, त्याची बायको म्हणते ना, तेव्हा त्या बापाच्या जीवाला खूप वाईट वाटतो, खूप वाईट वाटतं. माझं सांगणं आहे प्रत्येक महिलेला, तुमची बहीण म्हणून समजा, तुमची लेक म्हणून समजून घ्या. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या नवऱ्याला म्हणाल ना, अरे वीस वर्ष झाली तुला माझ्यासाठी काहीच कमवता आलं नाही, त्या दिवशी तो बाप त्या बाप शंभर टक्के जीवनातून नव्वद टक्के वजाबाकी होऊन जातो. का? तर त्याला वाटतं मला गाव समजून घेत नाही, उद्या लग्न होणारी माझी मुलगी मला समजून घेत नाही, उद्या माझा मुलगा सुद्धा मला समजून घेत नाही, याचं मला काहीच वाटत नाही. परंतु खांद्याला खांदा लावून जिने संसार करण्याची शपथ घेतली, ती माझ्या आयुष्याची जोडीदार, ती माझी बायको जर मला समजून घेत नसेल ना, तर मी जगायचं तरी कुणासाठी, कुणासाठी जगायचं? हा ज्याच्या मनामध्ये विचार येतो ना, त्या शब्दाचं नाव बाप आहे. काय त्या शब्दाचं नाव? बाप आहे. अहो अहो जी मुलं लहानपणी अनाथ असतात ना, ती मोठ्यापणी संपूर्ण महाराष्ट्र सनाथ करून टाकतात. माऊली ज्ञानोबारायांच्या ऐवजी लहानपणी गेले म्हणून तर संपूर्ण महाराष्ट्र सनाथ करून टाकला. माझ्या एकनाथ महाराजांच्या ऐवजी लहानपणीच निघून गेले म्हणून तर संपूर्ण महाराष्ट्र सनाथ करून टाकला. कशामुळे? ज्यांना आई वडील नसतात त्यांना कळते आई बापाची किंमत. अरे ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक होता सोळाशे चौऱ्याहत्तर ला, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरचा दिवस उजळला, रायगडावर राज्याभिषेक झाला. बत्तीस मला सोन्याचं सिंहासन उभारलं, डोक्यामध्ये सोन्याचा मुकुट आला. त्या दिवशी राजे दिवसभर रडत होते. का रडत होते? त्यांची आई जिजामाता आई साहेब आल्या आणि म्हटल्या, शिवबा तू राजा होताय, मग तू रडतो का? आई मी राजा झालो, बत्तीस मला सोन्याचं सिंहासन उभारलं, डोक्यामध्ये सोन्याचा मुकुट आला, मासाहेब आम्ही राजे झालो. अहो राजे तुम्ही राजा झाले मग रडता का? मासाहेब आम्ही राजे झालो ना, बत्तीस मला सोन्याचं सिंहासन उभारलं, डोक्यामध्ये सोन्याचा मुकुट आला, मासाहेब आम्ही राजे झालो. अहो राजे तुम्ही राजा झाले मग रडता का? मासाहेब आम्ही राजे झालो, पण हा सोन्याचा मुकुट बघण्याकरिता तुमच्या कपाळाचं कुंकू आमचा बाप शहाजी राजा जिवंत असते तर त्यांना किती आनंद होतो.
किती आनंद झाला असता. अहो जगाच्या बापाला वाटलं, जगाच्या बापाला वाटलं, तुम्हाला आम्हाला वाटत नाही, मोठी खंत आहे, जगाच्या बापाला वाटलं. अहो म्हणून जीवनात फक्त दोनच व्यक्तींना घाबरा, एक म्हणजे आपलं पाप आणि दुसरा म्हणजे आपला पाप. जर तुम्ही तुमच्या पापाला घाबरसाल तर तुमचा परमार्थ चांगला होईल, आणि जर तुम्ही तुमच्या बापाला घाबरसाल तर तुमचा संसार चांगला होईल. म्हणून जाता जाता एवढंच सांगते की आई वडिलांची सेवा करा, त्यांना दुःख लागून देऊ नका. जर हे माझ्या कीर्तनातलं तुम्हाला काही समजलं नसेल, तुम्हाला काही न्यायचं नसेल तर नेऊ नका, पण ही एवढी गोष्ट आहे ना माझ्या कीर्तनातून जाता जाता घेऊन जा, मग आम्ही आमचं कीर्तन सफल झालं असं समजू. तसंच आम्हाला गायनाला साथ करणार.